मोदी परिसरातील भंडारे कुटुंबियांनी रेशन दुकानातून तांदूळ आणले दोन दिवस तांदूळ शिजवून खाल्ले तिसऱ्या दिवशी म्हणजेच गुरुवारी अकरा सप्टेंबर रोजी तांदुळाच्या पोत्यात त्यांना साप सापडला राम भंडारे हे बांधकामाचे काम करतात त्यांनी मंगळवारी आठ सप्टेंबर रोजी परिसरातील रेशन दुकानातून तांदूळ आणले त्या दिवसापासून त्यातील तांदूळ काढून त्याचा भात बनवून त्यांनी खाल्ला गुरुवारी भात बनवण्यासाठी पोत्यातून तांदूळ काढत असताना त्यांना उग्र वास आला वास कशाचा येत आहे हे पाहण्यासाठी त्यांनी आणखी तांदूळ काढले त्यावेळी त्यांना धक्का बसला या तांदुळात त्यांना मृतसाप आढळला त्यांनी त्वरित सर्पमित्र सिद्धेश्वर मिसळली यांना याची माहिती दिली सर्पमित्रांनी मृत सापाची पाहणी केली असता तांदुळात मृतसाप हा नाग प्रजातीचा असल्याचे सांगितले मागील तीन दिवसात चार वेळा भंडारे कुटुंबियांना तांदूळ शिजवून खाल्ले चौथ्यांदा तांदूळ काढत असताना त्यांना हा प्रकार आढळला भंडारे कुटुंबियांनी याची तक्रार पुरवठा विभागाकडे केली आहे त्यानंतर भंडारे यांच्या घरातील तांदूळ ताब्यात घेण्यात आले घाण असत विचारायला गेला ना असंच आहे धान्य तुम्ही घ्यायचं असेल तर घ्या तरी नाही आणि त्या धान्यामध्ये पांढरं पांढरं ते काय की काय की ते रोग उत्पन्न व्हायना होण्यासाठी त्रास व्हायला लागला आम्हाला आणि बाकीच्या गोष्टी सुद्धा विचारायला गेल्यात ना एवढा दिवस सुद्धा माल हेच कमी तेच कमी सगळ्या गोष्टी तिथं रेशन दुकान मध्ये तक्रारच असते वेळेवर रेशन दुकान माल वाटप होत नाही आणि रेशन दुकान महिनाभर चालू असतं महिन्यात ना कधी एक आठवडा एक आठवडाभर चालू ठेवतात बाकीचे दिवस बंद ठेवतात आणि याच्यामुळे आम्हाला खूप त्रास पण व्हायला लागलाय आणि बाहेरच्या गावीत म्हणलं तर वेगवेगळे पदार्थ देतात इथं फक्त तांदूळ गहू द्यायला एवढं हे करतात की सांगू नका आणि आपल्याला जर चार पाच जणांचा मायचा मा असेल तर दोघांचा तिघांचा आणि पाठवतात आणि त्याच्यामध्ये काय आम्हाला कळत नाही काय नाही तुमच्या नाव एवढं आहेत म्हणून ते काय काय का का बटन की का आम्हाला कळत नाही आम्ही दोन परिवार खात होते तांदूळ मंगळवारी आणले ना आज बघितलं आम्ही ते वरच वरच तीन दिवस झालं खाल्लो आम्ही ते डब्यात बरोबर म्हणून आज ताटाने काढायला गेले ते बाहेर आले ताटात साफ काय काय त्रास उलटी जुलाब झाले दोघ जण मोदी एरिया झोपडपट्टी आहे पूर्ण एरिया कामगार वर्ग आहे या या एरिया मध्ये बिगारी काम करतात आमच्या घरचे मालक आणि आम्ही सकाळी दुना बांड्याला जातो सकाळी जाऊन रात्री येतो असले धान्य फुकटच देतात आणि लेकर शिजवून खात आता आजारी पडले एरिया मध्ये असं कोणाला काय झालं तर याचा जबाबदारी कोण आहे रेशन दुकानवाल्याला आम्ही बोलायला गेला तर त्यांनी काय म्हणते फुकडचं येते घ्या घ्यायचं असं तर घ्या नाही तर परत जाते धान्य मजबुरी आहे घ्यावं लागतं आम्हाला धान्य सर सांगा कुणाला विचारायचं आम्ही त्यापेक्षा रोज थोडं थोडं मारण्यापेक्षा एकदमच मारून टाकणार थोडे दिवस पाण्यात देता जहर थोड्या दिवसात धान्यामध्ये देता हे काय प्रकार चाललाय कुणाला विचारायचं आम्ही आणि हे असं साप आहे म्हणून आम्हाला हे पण माहित नव्हतं हे आता बघितल्यावर आम्ही सरांना बोलून घेतला आम्ही हा ते सरांना बोलावल्यावर ते सर सगळं ते बघून हे आहे म्हणल्यावर आमचं तळपाय काय म्हणतात तस भीती झालंय आम्हाला काय सांगायचं कुणाला सांगायचं सांगा